जेतवन सांस्कृतिक केंद्र, बुध्द विहार, चारकोप यांच्या वतीने वर्षावास महोत्सव, व्याख्याते आयुष्यमान शैलेंद्र गोडबोले यांचे मार्गदर्शन. जेतवन सांस्कृतिक केंद्र, बुध्द विहार, चारकोप यांच्या वतीने वर्षावास महोत्सव आयोजित करण्यात आला असून आज रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 ते 9 या वेळेत जेतवन सांस्कृतिक केंद्र, बुध्द विहार, चारकोप, कांदिवली पश्चिम, मुंबई 67 या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात संपूर्ण बुद्ध वंदना आणि पूजापाठ यांनी झाली. तसेच बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करण्यात आले. धर्मांतराची 67 वर्षे या विषयावर व्याख्याते आयुष्यमान शैलेंद्र गोडबोले यांनी मार्गदर्शन केले. खीरदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान रमेश अडसूळ, संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन सचिव ॲडव्होकेट प्रशांत शामराव जाधव, खिरदान आयुष्यमती आशा तिरमारे, तसेच कार्यक्रमाची प्रस्तावना आणि सूत्रसंचालन सहसचिव आयुष्यमान ॲडव्होकेट सुशांत जाधव यांनी केले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने व्याख्याते आयुष्यमान शैलेंद्र गोडबोले यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.
विद्यार्थी दशेपासून मी आंबेडकरी चळवळीत काम केलं. सिद्धार्थ विहार हॉस्टेलचा विद्यार्थी राहिलो आणि आंबेडकरी चळवळीत काम करताना मला अतिशय आनंद झाला आणि समाजासाठी योगदान करण्याची जी मला संधी वेळोवेळी आली ती मी कधीही सोडली नाही. जेतवन बुद्धविहाराने जो उपरोक्त कार्यक्रम हाती घेतलेला आहे तो अतिशय स्तुत्य आणि सुंदर आहे. समाजाला एकत्रित करावं आणि समाजाचं प्रबोधन व्हावं यासाठी जे अविरत प्रयत्न जेतवन सांस्कृतिक केंद्र करत आहे याला माझे शुभेच्छा. जय भीम.